मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन दिल्याने रास्ता रोको आंदोलन स्थगित. रिसोड तालुक्यातील वाकद या गावात अनेक समस्या निर्माण झाल्या असून त्या समस्यांनी नागरिक त्रस्त झाले. गावातील समस्या मार्गी लावण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने संबंधित प्रशासनाला निवेदन देऊन तात्काळ समस्यांचा निपटारा करावा, अन्यथा 22 मे 2024ला वाकद येथील बस स्थानकावर रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला होता. संबंधित प्रशासनाने वंचित बहुजन आघाडीच्या निवेदनाची तात्काळ दखल घेऊन येत्या 10 दिवसात गावातील सर्व समस्या मार्गी लावण्याचं आश्वासन दिल्याने 22 मे 2024 रोजी बुधवारचे रास्ता रोको आंदोलन स्थगित केल्याचे वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सांगण्यात आलंय. संबंधित प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी मागण्या पूर्ण करण्याचं लेखी आश्वासन देऊन येत्या 10 दिवसात वाकद या गावातील सर्व समस्या मार्गी लावू, तसेच निवेदनातील मागण्यांवर गांभीर्याने विचार करू, असे लेखी आश्वासन पंचायत समितीचे गट विकास अधिकारी प्रमोद बदरके, विजय खिल्लारे, राजेंद्र खिराडे यांनी आंदोलनकर्त्यांना दिले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे सय्यद अकील, मोहम्मद आसिफ, बिलाल कुरेशी, दत्ता ज्ञानेश्वर लाटे, गजानन तिरके, दीपक तिरके, रामदास अंभोरे, गोपाल चोपडे, गणेश मोरे, डॉक्टर संजय गिरे यांच्यासह ग्रामपंचायतचे सदस्य, ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.
मध्ये एक वर्ष झाले, भीषण पाणी टंचाई निर्माण झाली होती, परंतु प्रशासनाच्या वतीनं, शासनाच्या वतीनं कुठलीच पर्याय योजना नव्हती. या गावामध्ये रोजमजूर करणारा व्यक्ती ते पाणी विकत घेणं त्याच्यासाठी फार कठीण झालं होतं. गावामध्ये रोजमजुरी करावं किंवा पाणी विकत घ्यावं ही समस्या फार सामान्य जनतेच्या समोर येऊन टेकली होती. त्या अनुषंगाने इतर बी बऱ्याच समस्या, बऱ्याच अडचणी या गावामध्ये निर्माण झाल्या होत्या. त्या हिशोबाने उपसरपंच व सर्व सदस्य व गावकरी मंडळी तसे वंचित बहुजन आघाडी आम्ही सर्वांनी प्रशासनाला एक निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये जर 7 दिवसाच्या आत आपण आमचे मुद्दे निकाली नाही काढले तर आम्ही येत्या 22 तारीख.